नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती मळा यूट्यूब चॅनलवर. शेती मळा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतीविषयी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत असतो. तर आता हंगाम आहे आपला की उन्हाळी कांदे लागवड. तर उन्हाळी कांदे लागवडमध्ये आपण कोंबडी खत मिसळावं की नाही किंवा कोंबडी खत टाकावं की नाही याबाबत बरेच समज आणि गैरसमज असतात. त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल तर हे आहे अंडाळ्या कोंबडींचे खत आहे. हे खत आपण कांदे लावण्याच्या आधी टाकत असतो. हे खत टाकण्याचं प्रमाण आपण एकदम युरिया किंवा सुफला किंवा फॉस्फेट ज्या पद्धतीने टाकतो त्या पद्धतीने आपल्याला हे टाकायला लागतं. हे खत बऱ्याच लोकांमध्ये गैरसमज आहे की जी खत जास्त टाकल्यानंतर आपला तोटा होतो किंवा आपले कांदे बरोबर येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू शकतो की मी आता इथं कांदे लागवड केलेली आहे. मी आता या व्हिडिओमध्येच तुम्हाला पुढे तुम्हाला दिसणार आहे कांदे लागवड. त्याच्या आधी मी हे अंडाळ्या कोंबडींचं खत टाकलेलं आहे. हे खत टाकण्यामागेचा असा उद्देश आहे, हे पाहू शकता इनलाईनवर कांदे लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये मी अंडाळ्या कोंबडींचं खत टाकलेलं आहे. तर हे खत फायदेशीर कसं ठरू शकतं किंवा त्याच्यात काय गुणधर्म आहेत ज्यामुळे आपण टाकू शकतो. आणि त्यामुळे काय शेतकरी बंधूंनो की रासायनिक खतांच्या वापरामुळे आपल्या जमिनीच्या प्रती खूप खराब होत चाललेल्या आहेत. त्यामुळे आपण रासायनिक या खतांकडे आपण वळायला पाहिजे. कारण भारतात अंडाळ्या कोंबडींचे भरपूर प्रमाणात उत्पन्न होते आणि सुमारे 6.25 ते 8 दशलक्ष टन हे कोंबडी खत निर्मित होते. आपल्या जमिनीला कधी कधी काय होतं की सूक्ष्म अन्नद्रव्यांचा पुरेशा प्रमाणात वापर केला नाही तर आपल्या पिकावर उत्पन्नावर परिणाम होतो. त्यामुळे आपण म्हणतो की आपण भरपूर युरिया टाकला, सुफला टाकला, 10 सदस्य टाकलं, पण आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट येत नाही. तर त्यासाठी सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता असते. कारण मागे आता एक जागतिक बँकेचे सर्वेक्षण झाले होते, त्याच्यात असं आढळून आले आहे की सेंद्रिय खतांच्या माध्यमातून म्हणजे हे कोंबडी खत असो किंवा गांडूळ खत यांच्या माध्यमातून आपल्या हे टाकल्यानंतर आपल्या मातीत चांगल्या पद्धतीने पीक येऊ शकते. परिणामी हे जर खत आपण जास्त वापरलं तर आपल्या अन्न साखळीद्वारे मनुष्य तसेच जनावरांच्या सुद्धा शरीरात प्रभाव दिसून येईल. म्हणजे आपल्यालासुद्धा काही भरपूर प्रमाणात आजारांपासून किंवा रोगांपासून आपल्याला मुक्तता होऊन येईल. तर पोल्ट्री खत जर तुम्ही म्हटलं किंवा अंडाळ्या कोंबडीचं खत म्हटलं तुम्हाला 5 किलो ते 25 किलोमध्ये पॅकिंग किंवा सुट्टं खतही मिळतं. ते 3500 ते 4000 रुपयापर्यंत किंवा ज्या त्या एरियात भाव कमी असतो त्या टनप्रमाणे आपल्याला ते खत मिळून जातं. शेतकरी बंधूंनो, याच्यात काय असतं की आपण कुठल्याही खाद्यामध्ये जे आपण नत्र, स्फुरद, पालाश हे घटक असतात, तर हे अंडाळ्या कोंबडीमध्येही नत्र, स्फुरद, पालाश असतात. शिवाय त्याच्यात कॅल्शियम हा घटकसुद्धा असतो. त्यामुळे हे आपल्या पिकांना, कांदे पिकाला म्हणा, अजून दुसऱ्या भाजीपाला पिकाला म्हणा, एकदम उपयुक्त ठरते.
हे खत मुळात एकदम म्हणजे सेंद्रिय असतं, त्यामुळे त्याला कंपोस्टिंग करण्याची काही गरज भासत नाही, त्यामुळे हे खत आपण वापरू शकतो. आणि जर आपण खाद्याचा विचार करायला जातो की आपण जर युरिया टाकतो, सल्फर पोटॅश असतं आपल्याकडे, ते आपण टाकण्याचा प्रयत्न करतो, तर जर तुम्ही असा विचार केला की आता हे जागतिक बँकेने जागतिक बँकेचा हा अहवाल आहे आणि त्यांनी असं नमूद केलं की सुकलेल्या 1 टन अंडाळ्या कोंबडीच्या खतामध्ये किंवा कोंबडीच्या खतामध्ये 100 kilo urea, 150 kilo super phosphate, 50 kilo potash, 125 kilo calcium, 30 kilo गंधक, 10 किलो मॅग्नेशियम आणि त्याच्यात झिंक सल्फेट अशा इत्यादी त्याच्यात आपल्याला घटक दिसतात, घटक आपल्या पिकाला मिळतात. आणि शिवाय आपले जे रासायनिक खते आहेत त्यांच्यापेक्षा याची बाजारात किंमतसुद्धा कमी असते. तर शेतकरी बंधूंनो, हे त्याचे उपयोग आहेत. आपण 100% हे उन्हाळी कांद्याला म्हणा किंवा भाजीपाला पिकाला म्हणा हे 100% वापरायला पाहिजे. तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला एकच दिसून येतात की जर शेतकरी मित्रांनो आपण जास्त प्रमाणात जर आपण हे खत वापरलं तर त्या खताचे दुष्परिणाम आपल्याला सतत दिसून येत असतात. कारण कुठलंही तुम्ही घ्या, तुम्ही रासायनिक जरी खत खाद्य जास्त प्रमाणात टाकली तरी त्याचे दुष्परिणाम आपल्या पिकावर आपल्याला पाहायला मिळतात. कारण रासायनिक हे जे कोंबडी खत असतं याच्यात हीट भरपूर प्रमाणात असते. ज्या शेतकरी बांधवांना जर चाळीमध्ये कांदा जास्त वेळ ठेवायचा असेल त्यांनी एकदम कमी प्रमाणात हे खत वापरलं तरी चालेल. आणि ज्यांना लगोलग विकायचं असेल म्हणजे शेतातनं काढून लगेच मार्केटला कांदा घेऊन जायचा असेल तर त्या शेतकरी बांधवांनी थोडंसं जास्त प्रमाणात टाकलं तरी चालेल. हे प्रमाण वापरण्याचं म्हणजे आपण जेव्हा युरिया वगैरे आपण शेतात ज्या पद्धतीने फेकतो त्या पद्धतीने हे प्रमाण आपल्याला टाकायचं आहे. हे सुटं किंवा आपल्याला पॅकिंग याच्यात पण भेटतं. तर तुम्ही अवश्य हे खत एकदा वापरा, कारण याचा भरपूर फायदा आहे आपल्याला. जास्त रासायनिक खतांवर भर देण्यापेक्षा आपण या खतांवर जर भर दिला तर आपल्या पिकाला योग्य फुगवण किंवा मग आपल्या पीक जोरदार आणि कसदार बनेल. तर हा होता मित्रांनो माझा व्हिडिओ, कारण मी या कांद्यांना मी कोंबडी खत टाकलं आणि त्याचा रिझल्ट मी आता तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. पण मी भरपूर ठिकाणी याचा अभ्यास घेतला तर त्याचे एकदम मस्त याचे फायदे आहेत. त्यामुळे मी माझ्या जे व्ह्युअर्स आहेत त्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवावा असं मला वाटलं, त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवला. आणि याचे पुढे काय काय फायदे आहेत, मी आता उन्हाळी कांदा लागवड केलेली आहे, त्यानंतर मी हे असे त्याच्यावर फवारणी वगैरे टप्प्याटप्प्याने मी तुम्हाला व्हिडिओ टाकतच राहील. त्यासाठी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.